तर या महाराष्ट्राला दिशा मिळालीच नसती. जर का शरद पवार साहेबांनी, पवार साहेबांनी, आपल्या शरद पवार साहेबांनी, पवार साहेबांनी, आपल्या पवार साहेबांनी क्रांतीची आरोळी दिलीच नसती, या राजकारणात नवी क्रांती झालीच नसती. दिन दुबळ्याच हित शेतकऱ्याच मत, दिन दुबळ्याच हित शेतकऱ्याच मत, दिन दुबळ्याच हित जनसामान्याच मत, मतदारांनी ध्यानात घ्यावं. पृथ्वीराज भाऊंना तुतारीला निवडून द्यावं, साठे साहेबांना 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 तुतारीला निवडून द्यावं. पवार साहेबांची कीर्ती गाऊ, मतदारसंघाला विकास जाऊ. पवार साहेबांची कीर्ती गाऊ, मतदारसंघाला विकास जाऊ. आपल्या सर्वांचे पृथ्वीराज भाऊ, चला तुतारीला निवडून देऊ. आपल्या सर्वांचे पृथ्वीराज भाऊ, चला तुतारीला निवडून देऊ. दुबळ्याचं हित सारं तुतारीला मत, दीन दुबळ्याचं हित सारं तुतारीला मत, मतदारांनी ध्यानात घ्यावं. पृथ्वीराज भाऊंना तुतारीला निवडून द्यावं, साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं, साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं, साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं.
पवार साहेब कोहिनूर हिरा, साठे साहेबांना आमदार करा. पवार साहेब कोहिनूर हिरा, साठे साहेबांना आमदार करा. आता तुम्हीच पारख करा, साठे भाऊच आपला करा. आता तुम्हीच पारख करा, साठे साहेब आपलाच करा. साऱ्या जनतेचा हित द्यावं तुतारीला मत. साऱ्या जनतेचा हित द्यावं तुतारीला मत. मतदार ध्यानात घ्यावं. भाऊंना तुतारीला निवडून द्यावं. साठे भाऊंना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. रमे सर्व करीतो लिखाण, गोड आवाजात गातो गान. रमे सर्व करीतो लिखाण, गोड आवाजात गातो गान. अनुजातीस गाती गुणगान, नारायण जाते गती योगदान. अनुजातीस गाती गुणगान, नारायण जाते गती योगदान. साठे साहेबांचा प्रचार करून देऊ निवडून. साठे साहेबांचा प्रचार करून देऊ निवडून. मतदारांनी ध्यानात घ्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. तुतारीला मत, साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना तुतारीला निवडून द्यावं. साठे साहेबांना शरद पवार साहेबांचा विजय असो, पृथ्वीराज साठे साहेबांचा विजय असो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. या ठिकाणी आजच्या विराट सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण आपण पाहू शकतो, मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्व उपस्थित नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला माहिती आहे पाठीमागे प्रवेश करायला सुद्धा जागा नाही, एवढी खचाखच गर्दी या ठिकाणी भरलेली आहे. आदरणीय साठे साहेबांविषयी प्रेम आणि आदरणीय पवार साहेबांविषयी प्रेम असलेली संपूर्ण जनता आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपण सर्वांनी. यानंतर आपल्याकडे अगदी वेळ कमी आहे म्हणून मी विनंती करणार आहे त्या मान्यवरांचं नाव नाव घेईल, त्यांनी अगदी मोजक्या शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. यानंतर महिला आघाडीच्या नसरीन बागवान आपल्या सर्वांशी संवाद साधतील. अगदी मोजक्या शब्दामध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत.
आता एवढा गर्दा आणि एवढी जागा कमी पडत असताना लोकांचा उत्साह लक्षात येता. आता एकदा होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले शंभूराजे महाराज, शंभूराजे महाराज की, छत्रपती शंभूराज महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि आपले आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि इथं महाविकास आघाडीचे जे का आपण गेल्या लोकसभेला निवडून दिलेले असे जॉईंट किलर आणि माझे मार्गदर्शक आणि आमचे सर्वस्व असणारे बजरंग बाप्पा आणि आदरणीय आपले ज्यासाठी आपण प्रचारासाठी आज यांच्या निमा आलेला आहोत असे आपले पृथ्वीराजजी साठे साहेब आणि आमच्या व्यासपीठावर आदा उपस्थित असलेल्या आमच्या आदरणीय उषाताई दराडे आणि व्यासपीठावर वेळ कमी असल्यामुळे माफी असावी, मी सगळ्यांची काय नावं घेऊ शकत नाही. आमचे सुरेशदादा पाटील असतील आणि नरेंद्र काळे साहेब असतील, बबनदादा असतील आणि आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले आणि एवढी भाविकांची गर्दी असल्यासारखे जमा झालेली ही जनता, यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आणि इथं मुस्लिम समाज जमलेला असेल तर त्यांना अस्सलाम वालेकुम. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की महाविकास आघाडीला मतदान कशामुळे करायचंय तर आपल्याला विकासाला मत द्यायचंय. दहा वर्षाच्या भाजप सरकारनं आपला छळ केला, आपल्या प्रत्येक गोष्टीला आपल्या अडचणी त्यांनी वाढवून ठेवल्या, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला नाही, महिलांच्या प्रत्येक महिलांच्या ह्याचा प्रश्न निर्माण केला, सुरक्षेचा प्रश्न निर्माण केला, वेळोवेळी महिलांवर अत्याचार झाले आणि ह्या भाजप सरकारनं कायदा पारित केला नाही. असे आपल्याला आपण एवढा महिला काय आहोत. आज तुम्हा महिलांना माझी विनंती असेल की तुम्ही दिलेल्या त्या दीड हजाराला बळी न पडता ज्या संख्येला तुम्ही आज इथं उपस्थित आहात आणि माझे बंधू पण आहेत, मी सगळ्यांना अशी विनंती करेल की प्रत्येक समाजातला माणूस, साधा माणूस आणि कामाचा माणूस तुमच्या हाताला आणि माझ्या हाताला हात धरून चालणारे असे पृथ्वीराज साठे साहेब, सर्वसामान्यातला माणूस, गोरगरिबांचा कैवारी म्हणून मानला जाणारा माणूस आणि ज्यांनी आपली निष्ठा आणि सर्वस्व काही पवार साहेबांच्या पायी ठेवलं असे आपले पृथ्वीराज साठे साहेब यांना येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही तुतारी फुंकणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर त्यांना बटन दाबून प्रचंड अशाच बहुमताने विजय करा, एवढाच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय सुधाकरजी जोगदंड अगदी दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. एक मिनिट सर, एक महत्वाची सूचना आहे. समोरच्या आपली जी विंग आहे त्याच्या पाठीमागे बसले सर्व आमचे पुरुष बांधव असतील त्यांना विनंती, आपण आपल्या ज्या चेअर्स आहेत, ज्या खुर्च्या आहेत त्या थोड्या पाठीमागे घ्या, कारण महिलांना बसण्यासाठी जागा अपुरी पडते.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या केज विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि या मतदारसंघाचं सर्वांना आवडणारं आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये एकदम प्रेमळ अशा भावनेनं बसणारं असं नेतृत्व म्हणजे पृथ्वीराज साठे साहेब यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय व्यक्ती आणि माझ्यासमोर बसलेले सर्व हे विराट असा जनसमुदाय, मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मतदार बंधू भगिनींना एक विनंती करणार आहे की या केज विधानसभे सभा मतदारसंघाचा रिझल्ट हा महाराष्ट्रामध्ये नंबर एक चा लागला पाहिजे आणि त्या उमेदवाराचं नाव असेल पृथ्वीराज शिवाजीराव साठे साहेब.
महिला या ठिकाणी उभ्या ठाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे सर्वांना विनंती, आपण थोडं पाठीमागे सरकायचंय, आपण थोडी जागा रिकामी करून द्या. रोहित दादांचं अगदी दोनच मिनिटात आगमन होतंय.
तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या निकालाचं खरं म्हणजे सार्थक या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं उद्याचं भावी नेतृत्व म्हणजे आपले रोहितदादा पवार या ठिकाणी पृथ्वीराज साठे साहेबांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी या ठिकाणी लागली थोड्याच वेळामध्ये उपस्थित होणार आहेत. तरी पण या ठिकाणी जमलेल्या सर्व बहादर मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडीचं चिन्ह आणि तीन नंबरला असलेलं तुतारी वाजवणारा माणूस या त्याच्यावर बटन दाबून असं प्रेमळ असं मतदान पृथ्वीराज साठे साहेबांना देऊन त्यांना भरघोस मताने निवडून द्याल अशी या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. मला या ठिकाणी संयोजकांनी दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोगाचे मनस्वी आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.
जय हिंद, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी एक महत्वाची सूचना आहे. समोरच्या विंग्स मध्ये बसलेले आमचे पुरुष बांधव आहेत, त्यांच्या पाठीमागे देखील जे पुरुष आहेत त्यांना विनंती आहे थोडं पाठीमागे सरका, कारण आमच्या महिला भगिनी रस्त्यावरती उभ्या आहेत, त्यांना येण्यासाठी जागा अपुरी पडते. आम्ही महिलांचा सन्मान करणारे पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रामध्ये राहणारी माणसं आहोत, त्याच्यामुळे दिलेल्या सूचना आपण सर्वांनी या निमित्ताने पाळायच्यात. यानंतर आपल्या सर्वांना संवाद साधण्यासाठी, आपल्या सर्वांना मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतोय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष माननीय संजीवनीताई देशमुख आपल्या सर्वांशी संवाद साधतील. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
आज केज मतदारसंघाच्या निवडणूक दोन हजार चोवीस यासाठीचे आपले उमेदवार पृथ्वीराजजी साठे साहेब यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राच्या जीवाची धडकन झालेले आमचे युवा नेते रोहित दादा पवार यांच्या यांनी प्रचारार्थ ठेवलेली जी सभा आहे त्या सभेला रोहित दादाचं कधीही आगमन होईल, पण त्या ठिकाणी बोलताना आज खरंच आज धन्य वाटतंय की मी शरद पवार साहेबांची कार्यकर्ती आहे, ज्यांनी महिला धोरण आणलं, ज्या महिला धोरणाचा हा परिणाम आज दिसतोय की आज आमची संख्या ऐंशी टक्के इथं दिसतेय, ती फक्त पवार साहेबांच्या धोरणाची आणि पवार साहेबांनी दिलेल्या महिला आरक्षणाची, बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वावलंबी करण्याचा जे उद्देश साहेबांनी केलेला होता तर त्याचा आज खरं पाईक झाल्यासारखं वाटतंय. आज मी माझ्या माता भगिनी समोर खरंच नतमस्तक आहे यासाठी की खरंच तुम्ही पृथ्वीराजजी साठे साहेबांच्या खऱ्या बहिणी आहेत, त्या आज मैदानात उतरून आलेल्या आहेत, ना की लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणी आपण दीड हजार रुपये घेतले, कुणी काय आपल्याला त्यांच्या घरचे आणून दिलेले नाहीत, आपल्याच नवऱ्याचे खिसे कापलेले, आपल्याच बापा भावाचे खिसे कापलेले आहेत आणि ते आपल्याला दिलेले आहेत, ना कुणाच्या घरचे आलेले आहेत, पण आपले त्या हक्काचे आलेत, आपण घेणार आहेत. पण आज आपण इथं जमलात, तमाम संख्येने माझ्या महिला भगिनी जमल्या, त्या फक्त लाडका भाऊ पृथ्वीराजजी साठे साहेब यांना निवडून देण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. या फक्त सभेला आलेले नाहीत, तर तीन नंबरचा तुतारी वाजवणारा माणूस या बटना पुढं बोट दाबणाऱ्या महिला आहेत आणि पृथ्वीराजजी साठे साहेबांना गुलाल लावणारे आहेत. तर त्यासाठी महिला भगिनींनो आता घाबरायचं कारण नाही. पृथ्वीराजजी साठे साहेब आपले आमदार आहेत आणि युवा नेते जे कर्जत जामखेडचे आमदार आहेत, पण त्यांनी महिला भगिनीसाठी अनेक उद्योगधंदे चालू केले आणि त्यांच्या माध्यमातून केज मतदारसंघातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या हाताला काम लावायचं या व्यासपीठावरून मी हा शब्द देते. फक्त आपलं काम एकच आहे की आपल्याला पृथ्वीराजजी साठे साहेबांना निवडून द्यायचंय.
निवडून देण्यामागं उद्देश एकच आहे की सर्वसाधारण माणूस आहे, जिथं तुम्ही हात करताल, आपल्याकडे एक दहा वर्षापूर्वी चालत होती जनता गाडी, जिथं हात केला तिथं थांबायचे, तसे आपले साठे साहेब आहे, तुम्ही कुठं हात करताल तिथं ते थांबतील आणि आपलं जे काही काम असेल ते करून देतील. पण आपल्याला आतापर्यंत जो विकास विकास आपण पाहिलेला आहे तो विकास फक्त कागदावर, बॅनरवर आणि गुत्तेदाराच्या घरावर आणि गाड्यांच्या दिसणाऱ्या गाड्यावर याच्यावरच मला आतापर्यंत दिसलेला आहे. या अंबानगरीमध्ये सुसंस्कृत अंबानगरी आहे. येल्डा रोडची परिस्थिती आज प्रत्येक माणूस अनुभवतोय, प्रत्येक गरीब श्रीमंत माणूस त्या रस्त्याने जातोय, पण त्या नेतृत्वाला कधीही किवदया आलेली नाही. आज इथे जिल्हा Ambajogai जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे, त्याच्यावर एक भ्र शब्द बोलला जात नाही. तिथं आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. Ambajogai जिल्हा करण्यासाठी आपल्याला पृथ्वीराज साठे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. त्यात आपल्याला Ambajogai ला शंभर टक्के आपल्याला आज पाणी आलेलं आहे, आपल्याला पाऊस भरपूर झालेला आहे, तरी सुद्धा आपल्याला Ambajogai मध्ये आठ दिवसाला पाणी येत आहे.
गेली लाल गाडी, आले साठ साठे साहेबाची गाडी. गेली लाल गाडी, आली साठे साहेबाची गाडी.
ओके ओके
काय कविता आहे का काय?
आपल्याला आठ दिवसाला जे पाणी येत आहे ते आपल्याला दोन दिवसाला कसं आणायचंय, त्यासाठी आपल्याला आपलाच माणूस निवडायचा आहे. आजपर्यंत महिलांच्या हितासाठी कोणतंही नेतृत्व बोललेलं नाही. पुरुषांवर तर मी जास्त रागवायचं कारणच नाही, कारण महिला नेतृत्वच आपल्याकडं गेल्या दहा वर्षापासून आपल्याकडं तेच होतं, त्याच्यामुळे आपल्याला बाकीचं काही बोलायची गरज नाही. पण आपल्याला महिलांनी महिलांसाठी काम करावं हा उद्देश आपला असतोच आणि महिलांच्या हाताला काम मिळालंच पाहिजे. युवा नेते आमचे रोहितदादा, रोहितदादांनी खरंच कर्जत जामखेडमध्ये बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला घरी बसून कामाचा उद्योगासाठी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे हात बळकट केलेले आहेत. तर त्या माध्यमातून आपण करणार आहे. आणि आपल्याला पूर्ण मी माझ्या बांधवांना सांगते की तुम्ही याच्या त्याच्यावर आता टीका करण्यात आपण वेळ न घालता आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस घराघरापर्यंत पोहोचवायचा आहे, त्याला फक्त तीन नंबरचं बटन सांगायचंय, ना की दुसरं कोणतं सांगायचंय. त्यासाठी फक्त डोळ्यात तेल घाला. एवढ्या पुढचे तीन दिवस वैऱ्याची रात्र आहे आणि ती रात्र आपल्याला भानून पाडायची. कितीही धनलोभ आला समोर, कितीही काही झालं, धन घ्या, कारण ते आपल्याकडूनच गेलेलं आहे. धन घ्या तुम्ही, पण बटन तुतारी वाजवणाऱ्या माणसावरच दाबा आणि पृथ्वीराज साठे साहेब यांना निवडून द्या. आणि विधान भवनामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर जे काही जातीचे आरक्षण बाकी राहिलेले आहेत त्या आरक्षणासाठी बोलणारा आपला नेता आहे. आज जरांगे पाटलाचे जिथं जिथं आमचे उपोषण आंदोलन झाले त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोहोचणारा माणूस म्हणजे पृथ्वीराज साठे साहेब, इतर कुणी आलेलं नाही. माझ्या माता भगिनीवर ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, महिलांना गाडीत बसवण्यासाठी सुद्धा पृथ्वीराज साठे साहेब तिथं हजर होते. ही सगळ्यांना लाईव्ह झालेली गोष्ट आहे. तरी सुद्धा बरेच जण विनाकारण टीका करतात, अहो तुमच्यापासून आला आणि तुमच्यापासून मोठा झाला, ही गोष्ट नाही, तो मोठा झालाच नाही, तुम्ही त्याला कधी मोठं होऊच दिलं नाही, तो जसा आहे तसाच राहिलेला आहे. पण आता आम्ही सर्व महिला भगिनी आणि सगळे बांधव बरोबर आहेत, त्यांना मोठं करण्यासाठी आणि त्यांना विधान भवनामध्ये पाठवण्यासाठी. त्यासाठी आपल्याला फक्त आता काय करायचंय, तुतारी वाजवणारा माणूस. मला एकदा घोषणा द्या सगळ्यांनी, मला प्रत्येकाच्या तोंडून आली पाहिजे, रामकृष्ण हरी. आवाज येत नाही महिला भगिनी, आपल्याला लय मोठं वाजवायचंय, तुमच्याकडून जेवढी संख्या आहे तेवढा आवाज आला पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाजली तुतारी, साठे साहेबाला आज इथं गुलाल लागला म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई. यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी विनंती करतोय इस्माईल गवळी, ॲडव्होकेट इस्माईल गवळी अगदी दोनच मिनिटांमध्ये आपल्या भावना या निमित्ताने व्यक्त करतील. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
व्यासपीठावर उपस्थित आपण सर्व, कुणाचं नाव घेणार नाही. लोकसभेला ज्याप्रमाणे डॉक्टर साहेब मुस्लिम समाजाने एकतर्फी बजरंग बाप्पा यांना निवडून आणण्यासाठी जी मेहनत घेतलेली आहे, कुणी किती काढा केला डॉक्टर साहेब, तरी या वेळा सगळ्यात जास्त लीड जर साठे साहेबांना कोणी देत असेल तर तो माझा मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाज असेल. उत्तर प्रदेशमधून यायचं, गुजरातमधून यायचं, मध्य प्रदेशातून यायचं आणि काय करायचं, महाराष्ट्राचे उद्योग आपापल्या प्रदेशामध्ये गुजरातला पळून न्यायचं. हे जर महाराष्ट्र धर्म भाजपचा असेल तर अशा भाजपाला आपण लाथाडलं पाहिजे. लाथाडलं पाहिजे का नाही? शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कवडी मात्र किंमत द्यायची आणि या ठिकाणी असं आव्हान करायचं. पालकमंत्र्यांनी सुद्धा जिम्मेदारीचं पद असताना, कृषी मंत्री असताना जिल्ह्यामध्ये एकही ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू नसताना शासनातर्फे त्यांनी जाहीररित्या जाहीररित्या त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये दोन सुरू आहेत. शेतकऱ्यांची अवहेलना करायची, गोरगरीब कष्टकऱ्यांची अवहेलना करायची, विद्यार्थ्यांची अवहेलना करायची आणि सगळ्यात मोठी अवहेलना जर कोणाची करत असेल तर या माता भगिनींची अवहेलना ते भाजप सरकार करताय. कसं करताय? ज्याला सर्वोच्च न्यायालयाने, ज्याला उच्च न्यायालयाने, ज्या लोकांना गुजरातमध्ये बिल्किसच्या ज्या बिल्किस बाबतची घटना घडली त्यामध्ये त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली असताना, एका महिलेची अब्रूची लक्तरे त्यांनी काढलेली असताना त्यांना जर न्यायालयाने दोषी ठरवलं असेल तर त्यावेळेला गुजरात भाजप सरकारनं त्यांना सोडून देण्याचं काम केलेलं आहे. बुरख्यावर पाबंदी, बुरख्यावर बॅन करणं, बुरका बॅन करणं, हे सगळे जातीय समीकरण या महाराष्ट्रात चालत नाही. कारण हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे. इथला हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, मराठा, ओबीसी सगळे एकत्रित आहोत. पण जाणीवपूर्वक फडणवीस साहेब या ठिकाणी असं नमूद करू इच्छितात की आम्ही जे नारा देतो ते कुठेही चालतं. लोकसभेमध्ये बघितलं की यांनी सांगितलं धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण या लोकसभेमध्ये सबंध देशाला या महाराष्ट्रानं दाखवून दिलं. एकतीस सीट महाविकास आघाडीची निवडून आल्या आणि महाराष्ट्राचा इतिहास पूर्ण देशामध्ये झाला. आणि दोन कुबड्या घेतल्याशिवाय चारशे पार नारा देणाऱ्या मोदी सरकारचं स्थापना होऊ शकली नाही. दोन कुबड्या त्यांनी कुणाची घेतली? एक नितीश कुमारची घेतली आणि एक चंद्रबाबू नायडूची घेतली. या ठिकाणी Ambajogai च्या आणि केज मतदारसंघाच्या तमाम बहादर बांधवांना ही विनंती करू इच्छितो की या मतदारसंघामधील दादागिरी, मक्तेदारी, गुंडगिरी आणि गुत्तेदारी मोडून काढत सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, सर्वसामान्याच्या खिशामध्ये न्यायाचा जो पाकिट आणायचा असेल, यासाठी जर आपण या केज विधानसभा मतदारसंघामध्ये संविधानाचा उचित अंमल घेण्याचा जर आपण प्रण करत असाल तर या मतदारसंघामध्ये असलेलं मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी आपल्याला त्यांच्या घरी लावायचं आहे. एकीकडे सांगितलं जातं की सव्वा दोनशे कोटी रुपयाचे आम्ही रस्ते तयार केलेले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या रस्त्यांची क्वालिटी बघा, तो रस्ता कमीत कमी कमरे इतका खणला पाहिजे, त्याच्या तीन थर असतात. या सगळ्या बाबी त्यांनी पूर्ण कर न करता केवळ एक थर वर अंतरून बिल काढण्याचं काम ही मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी करते. मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी लोकांना कधी न्याय देऊ शकत नाही, ते मात्र एकच काम करू शकते. कोणतं? पैसा लावणे, गुत्तेदारीमध्ये पैसा इन्व्हेस्ट करणे, पैसा लावणे, पैसा काढणे आणि नफा कमवणे हा एकमेव काम त्यांचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी योगी आदित्यनाथ सारख्या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांनी असा नारा दिलेला आहे की कटेंगे तो बटेंगे, पण Ambajogai तून आपण त्यांना एक नारा देऊ की कटेंगे तो बटेंगे नहीं, हम साथ जुड़ेंगे, मिलके लड़ेंगे और जीतेंगे भी. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला पृथ्वीराजजी साठे साहेब यांच्या बाबत सगळ्या लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यापेक्षा पुढचं जाऊन मी असं सांगतो की पृथ्वीराज साठे हा जनसामान्याची नाळ ओळखणारा नेता आहे. पृथ्वीराज साठे हा तुमच्या आमच्यामध्ये सामान्य घरातून आलेला नेता आहे. पृथ्वीराज साठे शेतकरी, कष्टकरी जनतेच्या प्रश्नाची जाण असणारा नेता आहे. म्हणून त्यांना म्हणून त्यांना आपल्याला येत्या वीस तारखेला मशीनवरील तीन नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विधानसभेमध्ये पाठवायचंय. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आजच्या या विराट सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय विविध मान्यवर मंडळी उपस्थित होतात. दिलीपजी जोशी वंदे मातरम संघटनेचे, त्यांचं देखील आगमन आहे, त्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि नंतर विनंती करतोय दिलीप जोशी अगदी दोन मिनिटांमध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
वंदनीय राष्ट्रीय तिरंगा ध्वज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नारायणगड भगवानगड आणि उपस्थित माझ्या माता आणि बंधूंनो, या देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानावर चाललेला हा देश, मी एक देशभक्त आहे, वंदे मातरम सेनेचा आहे, पण माझी देशभक्ती कुणाच्या धर्माच्या आड कधी आलेली नाही. आम्ही दहशतवादाचा विरोध केला, शेकडो मुस्लिम बांधव माझ्यासमोर होते Ambajogai मध्ये, वंदे मातरम सेनेमध्ये मुस्लिम आहे, तुम्हाला माहित आहे. पण आज या देशामध्ये आणि त्यातली त्यात महाराष्ट्रामध्ये जे देशाच्या संविधानाला आजपर्यंतच्या परंपरेला राष्ट्रपती आणि पंतप्रधान पदाची गरिमा आज महाराष्ट्राने देशामध्ये ओलांडल्या जात आहे आणि याचं दुःख आहे म्हणून मी आज स्टेजवर आहे. आज देशाच्या पंतप्रधानांनी काय बोलावं? आदरणीय पंतप्रधान आहेत ते आमचे, ते फक्त त्या पक्षापुरते नाही आहे, ते पूर्ण राष्ट्राचे पंतप्रधान आहे, राष्ट्राचे गृहमंत्री आहे. त्यांचा जर एवढा खालचा लेवल असेल तर या स्टेजवर बोलणारे लोक फार चांगले आहेत. माझ्या देशातल्या बांधवांनो, स्वर्गीय मुंडे साहेबांच्या अंत्यविधीला जे पंतप्रधान येत नाही, ज्या